महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, अण्णाभाऊ साठे आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अर्प श्रद्धांजली अर्पण करतो. आज या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्वोच्च नेते आदरणीय राहुलजी गांधी या ठिकाणी थोड्याच वेळात येणार आहे. मित्र हो, आपण सगळे मेळघाटमधून, अचलपूर तालुक्यातून, चांदूर बाजार तालुक्यातून आलेले महाविकास आघाडीचे सर्व सन्माननीय मतदार आहात आणि गेले दहा वर्ष या देशातलं सरकार आपण पाहतोय. दहा वर्षात काल अमित काल देशाच्या गृहमंत्र्याची सभा अकोल्यात झाली. त्या अकोल्यात सभा झाल्यानंतर त्या ठिकाणी बोलताना गृहमंत्र्यांनी सांगितलं की हम अगले पांच साल में विदर्भ में सिंचन बढ़ाएंगे. अरे विदर्भ में अगले पांच साल में सिंचन बढ़ाएंगे, दस साल आपने क्या किया? आपने पिछले दस साल में क्या किया? जेव्हा या देशामध्ये काँग्रेसची सरकार होती मित्र हो, तेव्हा या अमरावती जिल्ह्यातले सगळे धरणं झाले. शहानूर झालं, बरोबर आहे, पेढी झालं, शहानूर झालं, चंद्रभागा झालं, पूर्णा झालं, अप्पर वर्धा झालं. प्रत्येक धरण गेल्या दा गेल्या काँग्रेसच्या राज्यामध्ये या अमरावती जिल्ह्यामध्ये झालं, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये या जिल्ह्यातला बोर्डी नाला पूर्ण झाला नाही. बरोबर आहे? बरोबर आहे? या जिल्ह्यातला बोर्डी नाला पूर्ण झाला नाही. अरे वासनीचं धरण, वासनीचं धरण मध्यम प्रकल्प शेतकऱ्याच्या जमिनी घेऊन टाकल्या आहे, शेतकऱ्यांना कंगाल करून टाकला आहे आणि धरणाचं काम पूर्णपणे बंद आहे, धरणाचं काम सुरू नाही आहे, शेतकरी हवालदिल झाला आहे. मित्र हो, ज्या देशामध्ये काम जे झालं, या महाराष्ट्रामध्ये काम झालं, ते या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना झालं.
माननीय उद्धव साहेब या महाराष्ट्रामध्ये होते, सगळ्या देशामध्ये कोरोना आला, सगळ्या जगामध्ये कोरोना आला, चायना बंद झाला, अमेरिका बंद झाली, इंग्लंड बंद झालं, फ्रान्स बंद झालं, उत्तर प्रदेशमध्ये प्रेताचे ढीग लागले, गंगेमध्ये प्रेत वाळत होते, गुजरातमध्ये प्रेत जाळण्यासाठी जागा शिल्लक नव्हती. अशा स्थितीमध्ये महाराष्ट्रातला एक माणूस, महाराष्ट्रातला एक माणूस कोरोना कोरोनामध्ये माझा माणूस वाचला पाहिजे, माझ्या कुटुंबातला माणूस वाचला पाहिजे, त्याच्यासाठी दवाखाने उघडत होता, त्याच्यासाठी औषधानं आणत होता, ते म्हणजे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे. आणि या हरामखोरांनी मला या ठिकाणी खऱ्या अर्थानं राहुलजी गांधी या ठिकाणी येणार आहे, त्यांच्या समोर मला सांगायचं होतं की या देशामध्ये जेव्हा डॉक्टर मनमोहन सिंगाचं सरकार होतं, या देशात मनमोहन सिंग जेव्हा प्रधानमंत्री होते, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब जेव्हा कृषी मंत्री होते, तेव्हा अमरावतीतले मी खासदार असताना आम्ही सगळी मंडळी, मी असो, भैयासाहेब देशमुख असो, सुनील देशमुख असो, प्रभाकरराव वैद्य, बी टी देशमुख सर, रासू गवई साहेब, आम्ही सगळी मंडळी दिल्लीमध्ये गेलो, डॉक्टर मनमोहन सिंगाची भेट घेतली. आणि मला तुम्हाला अभिमानानं सांगा असं वाटते की त्यावेळी डॉक्टर मनमोहन सिंग प्रधानमंत्री असताना या महाराष्ट्रामधलं शेतकऱ्यांचं एकाहत्तर हजार कोटी रुपयाचं कर्ज तेव्हा माफ झालं. मित्र, आज दहा वर्ष झाले या देशामध्ये सरकार आहे, या दहा वर्ष या देशामध्ये सरकार असूनही आज शेतकरी हवालदिल झालाय. या शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाही. शेतकऱ्याचं सोयाबीन निघायला लागलं की बाहेरवरून पाम तेल आयात केलं जातं. या शेतकऱ्याचा कापसा कापूस निघाला की गुजरातच्या मिला वाचल्या पाहिजे म्हणून गुजरातच्या मिला वाचल्या पाहिजे म्हणून कापूस आयात केला जातो आणि आपल्या कापसाला भाव मिळत नाही. आणि म्हणून मित्र, हे सरकार आता तडीपार करायचं आहे. आपण एकजुटीने निर्णय घ्यायचा आहे की येणाऱ्या सव्वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून महाविकास आघाडीला विजयी करायचा आहे आणि अमरावती जिल्ह्यात पंजाला शिक्का मारायचा आहे. दोन नंबरचं बटन आहे.
आपले पाच वर्ष पाहिले, पाच वर्ष पाहिले आमच्या खासदाराचा थयथयाट. अरे मी या जिल्ह्यात खासदार होतो, होतो ना, मी या जिल्ह्यात खासदार होतो, असं गाव शिल्लक नाही ज्या गावात अनंत गुढे पोचला नाही. या जिल्ह्यामध्ये असं गाव शिल्लक नाही ज्या गावात अनंत गुढ्याचं काम नाही. कधी पोलीस घेऊन अनंत गुढे फिरला नाही. आता तर इकडनं पोलीस, इकडनं पोलीस, समोर पोलीसची गाडी, मागं पोलीसची गाडी, ह्या दोन दोन चार चार बॉडीगार्ड, बरोबर आहे? अशा माणसाला तुम्ही अशा बाईला पुन्हा निवडून देणार आहात काय? पुन्हा निवडून देणार आहात काय? अरे आपला तुमच्या आमच्यातला सर्वसाधारण माणूस बळवंतराव वानखडेच्या रूपानं आपण उभा केला मित्रो. अरे भाग्यवान माणूस आहे बळवंतराव वानखडे सारखा भाग्यवान भैया साहेब मी पाहिलाच नाही. हा माणूस लहानशा गावाचा सरपंच झाला आणि सरपंच असताना जिल्हा परिषदची उमेदवारी मिळाली, जिल्हा परिषदमध्ये निवडून आला. जिल्हा परिषदमध्ये असताना सभापती झाले आणि जिल्हा परिषद सदस्य असताना आमदारकीची उमेदवारी मिळाली, आमदार झाले. आणि आता आमदाराचे सहा महिने शिल्लक असताना या माणसाला खासदार होण्याचा बहुमान मिळाला आहे. आणि तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं बळवंतराव या देशाच्या लोकसभेमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. हे आता काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. मार हे सांगतात, हमने आदिवासी के लिए you KIA, हमने आदिवासियों के you KIA. Melghat के आदिवासियों के लिए भारतीय जनता पार्टी ने कुछ भी नहीं किया. किया क्या? कुछ भी नहीं किया. अरे रास्ते नहीं है, परतवाड़ा से अगर धारणी जाना है, परतवाड़ा से अगर चिखलदरा जाना है तो अच्छे रास्ते भी नहीं है. इसीलिए आदिवासियों ने तय करना चाहिए कि अब हमको इनको हकलना है और बळवंत वानखड़े को चुन के लाना है. इस, इस शपथ के साथ आप यहां से जाएंगे. दो दिन अभी केवल चुनाव है, दो दिन रहे हैं, छब्बीस तारीख को चुनाव है. ये लोग रात को आएंगे, नोट बताएंगे, दारू की बोतल बताएंगे, लेना नहीं है. उनको कहना तुम्हारे पास रखो, तुम्हारे पास रखो, हम अपना कीमती वोट केवल एक ही आदमी को देंगे, वो बळवंत वानखड़े और उनका पंजा. इस ताकत के साथ, इस ताकत के साथ हम यहां से उठकर जाएंगे और दो दिन गांव-गांव में, घर-घर में प्रचार करेंगे. इतना कहकर मी या ठिकाणून रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.